आणि एक एकनाथ महाराजांची गवळण बोलतो. दही घ्या कुणी की दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी की दूध घ्या कुणी, माझ्या दुधात नाही ग पाणी, माझ्या दुधात नाही ग पाणी, न दूध हाय लोण्याचं, दही हाय लोण्याचं, आणि दही हाय लोण्याचं ग बाय बाय बिगर पाण्याचं, दही हाय लोण्याचं ग बाय बाय बिगर पाण्याचं. दह्या दुधाचा माझा ग धंदा, दह्या दुधाचा माझा ग धंदा, मी तर लागले हरीच्या छंदा, मी तर लागले हरीच्या छंदा, कुणी बाई माझी करू नका निंदा, कुणी बाई माझी करू नका निंदा, दही हाय लोण्याचं, दही हाय लोण्याचं, अन दही हाय लोण्याचं ग बाय बाय बिगर पाण्याचं, दही हाय लोण्याचं ग बाय बिगर पाण्याचं. कुणी एक दिवशी आली एक बाई, कुणी एक दिवशी आली एक बाई, दही विकायची तिला ग घाई, दही विकायची तिला ग घाई, तिचा कान्हा भेटलाच नाही, तिचा कान्हा भेटलाच नाही, दही हाय लोण्याचं, दही हाय लोण्याचं, आणि दही हाय लोण्याचं ग बाय बाय बिगर पाण्याचं, दही हाय लोण्याचं ग बाय बाय बिगर पाण्याचं. एका जनार्दनी गवळण राधा,
एका जनार्दनी
गवळण राधा, मी तर तिचा कान्हा नाही ग साधा, तिचा कान्हा नाही ग साधा, गजडली मोहन बाधा, तिला गजडली मोहन बाधा, सांगायचं, खोट नाही सांगायचं, खोट नाही सांगायचं ग बाय बाय बिगर पाण्याचं, खोट नाही सांगायचं ग बाय बाय बिगर पाण्याचं.
तिला खोट नाही
दही घ्या कोणी की दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी की दूध घ्या कोणी, माझ्या दुधात नाही ग पाणी, माझ्या दुधात नाही ग पाणी, दही हाय लोण्याचं, दही हाय लोण्याचं, आणि दही हाय लोण्याचं ग बाय बिगर पाण्याचं, दही हाय लोण्याचं ग बाय बिगर पाण्याचं. धन्यवाद.